दिवाळी जवळ येते, पण बजेट कमी असल्यामुळे घर सुंदर कसं सजवायचं हा विचार येतो ना? आज काही सोपे, हटके आणि बजेट फ्रेंडली DIY ideas पाहणार आहोत, जे घराला चमकदार आणि सुंदर बनवतील. सुरुवात करूया DIY दिया लँटर्न्सपासून. ओल्ड जॅम जार्स, रंगीत कागद, ग्लिटर, थ्रेड आणि बीड्स वापरून जार्स डेकोरेट करा आणि balcony, living room window sill किंवा डायनिंग टेबलवर ठेवा. हे फार मोठं काम नाही, पण घरात मॅजिकल फिलिंग येते आणि खर्च फक्त 50 ते 100 रुपये आहे. फ्लावर पेटल रांगोळी तयार करण्यासाठी fresh flower petals, coloured rice आणि LED tea lights वापरा. एंट्रन्स, पूजा रूम किंवा डायनिंग टेबलवर हा रंगीत रांगोळी ठेवा. फ्लावर पेटल्स बघून मन प्रसन्न होतं आणि छोट्या एफर्टने घराचा लुक बदलतो. खर्च फक्त 30 ते 50 रुपये आहे. वॉल हँगिंग DIYसाठी ओल्ड मॅगझिन्स, रंगीत कागद आणि थ्रेड वापरून फोल्डेड डिझाईन्स बनवा आणि लिव्हिंग रूम, बेडरूम किंवा स्टेअरकेस वॉलवर ठेवा. बजेट कमी, पण क्रिएटिव्हिटी जास्त. घराला एकदम युनिक लुक मिळतो. DIY candle होल्डर्ससाठी old glass bottles, paint, glitter आणि ग्लू वापरा. बॉटल्स डेकोरेट करून आत टी लाईट ठेवा. Balcony table, पूजा रूम, डायनिंग टेबल किंवा विंडो सिलवर ठेवता येतो. पर्सनल टच घरात पॉझिटिव्ह एनर्जी आणतो आणि खर्च फक्त 40 ते 100 रुपये आहे. पेपर फ्लावर गार्लंड्स बनवण्यासाठी कलरफुल चार्ट पेपर्स वापरा. विंडोज, डोर्स, वॉल्स किंवा स्टेअरकेस रेलिंगवर हँग करा. किड्ससोबत करायला मजा येते आणि फॅमिली बॉन्डिंग पण होते. खर्च 30 ते 70 रुपये पर गार्लंड, पण हॅपीनेस खूप मोठी. टी लाईट प्लस मिरर कॉम्बोसाठी स्मॉल मिरर्स आणि टी लाईट्स वापरा. Living room table, shelf, पूजा रूम किंवा डायनिंग टेबल सेंटरपीसवर ठेवा. घरात ब्राईटनेस इन्स्टंटली वाढते आणि लक्झरी लुक येतो. खर्च 100 ते 150 रुपये आहे. फेरी लाईट्स प्लस प्लांट्स कॉम्बोमध्ये स्मॉल LED fairy lights आणि इंडोर प्लांट्स वापरा. Balcony, window sill, living room किंवा कोना डेकोरेट करा. इन्स्टंट फेस्टिव्ह वाईब येते. घर वॉर्म आणि इन्व्हायटिंग वाटते. खर्च 150 ते 250 रुपये. DIY wall art फ्रेमसाठी old magazines, glitter paper आणि इन्स्पिरेशनल कोट्स वापरून मिनी फ्रेम्स बनवा. Living room wall, bedroom wall किंवा स्टडी कॉर्नर डेकोरेट करा. जसे की "Spread love, spread light" frame करा. पर्सनल टच मिळतो आणि रोजचं मोटिवेशन पण मिळतं. खर्च 50 ते 100 रुपये प्रति फ्रेम. दिवाळी फक्त लाईट्स आणि डेकॉरसाठी नाही आहे. तुमचा पर्सनल एफर्ट, हँडमेड टच आणि लव्ह घराला खास बनवतो. बजेट कमी असतानाही क्रिएटिव्हिटी आणि एफर्ट जास्त ठेवल्यास घर स्पार्कलिंग आणि कोझी दिसतं. स्मॉल एफर्ट्सने ह्यूज हॅपीनेस येते. क्रिएटिव्हिटीला फ्रीडम द्या आणि घराला तुमच्या पर्सनल टचने सजवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू more budget friendly Diwali hacks आणि self gifting ideas. Happy Diwali! Stay creative, stay motivated आणि स्टे स्पार्कलिंग.